नमस्कार, मी मीरा तारसे. आज आपण नवीन रेसिपी करणार आहोत bhakarwadi. त्याची कृती आपण पुढे पाहूया. हे एक वाटी मैदा मी चाळून घेतलेला आहे. ह्या मैद्यामध्ये मी दोन चमचे बेसन पीठ ॲड करीत आहे. बेसन पीठ आपल्याला याच्यासाठी ॲड करायचे आहे की भाकरवडीची कोटिंग छान तयार होते, त्याच्यामुळे आपल्याला बेसन पीठ ॲड करायचे आहे दोन चमचे. आता मी अर्धा चमचा मी ओवा हातावरती घेतलेला आहे, ते असा क्रश करून आपल्याला टाकायचा आहे ह्या मैद्यामध्ये. आणि अर्धा चमचा मीठ टाकूया आणि दोन पळ्या तेल टाकायचं आहे आपल्याला. आता दोन पळ्या तेल टाकायचं आहे, त्याच्यामुळं आपली कुरकुरीत अशी bhakarwadi तयार होते. हे हलक्या हाताने मळून घ्यायचं आहे भाकरवडीचं पीठ. ही अशी हलकी मूठ तुम्ही बांधली तर त्याचा असा लाडू बनला पाहिजे. हे आता आपलं परफेक्ट मेजरमेंट आहे. याच्यामध्ये मी थोडं थोडं करून पाणी ॲड करणार आहे. हे थोडंसं घट्टसरच मळून घ्यायचं पीठ. तेल हे प्रमाणातच टाका. तुम्ही जर तेल कमी टाकलं तर तुमची कुरकुरीत bhakarwadi तयार होणार नाही आणि जास्ती जर टाकलं तर तुमच्या भाकरवडीवरती बबल्स तयार होतील. पीठ आपलं भाकरवडीचं मळून झालेलं आहे. हे आता साधारण दहा ते पंधरा मिनिट मी हे असंच मुरण्यासाठी झाकून ठेवते. आपण आता मधलं सारण तयार करून घेऊया. आपण भाकरवडीच्या मधलं सारण तयार करून घ्यायला सुरुवात करूया. मी हे दोन चमचे धने टाकत आहे, दोन चमचे तीळ, एक चमचा जिरे आणि एक चमचा बडीसोप. ही हिरवीवाली बडीसोप टाकायची आहे. दोन चमचे खोबरं टाकून घेत आहे खिसलेलं. हे असं सारण आपण परतून घेऊया. हे बारीक गॅसवरतीच भाजून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही याच्यामध्ये डेसिकेटेड कोकोनटही वापरू शकतात. मी घरचं खोबरं खिसून वापरलेलं आहे. आता आपल्याला हे थंड झाल्यानंतर मिक्सरला वाटून घ्यायचे आहे. हे सारण गरम आहे तोपर्यंतच मी याच्यामध्ये एक चमचा लाल तिखट टाकत आहे, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा मी सुंठ पावडर टाकत आहे, अर्धा चमचा हिंग आणि अर्धा चमचा मीठ.
आता हे सगळं आपण एकजीव करून मिक्सरला वाटून घेऊया. हे सारण आता आपण मिक्सरला वाटून घेऊया. जास्ती बारीकही नाही आणि जास्ती जाडसरही वाटायचं नाही, मीडियम असं वाटून घ्यायचं आहे हे आपल्याला. मी एक चमचा याच्यामध्ये साखर ॲड करीत आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर ॲड करा. हे भाकरवडीचं मी सारण असं वाटून घेतलेलं आहे. आणि आता भाकरवडीमध्ये आपल्याला bhakarwadi चटपटीत बनण्यासाठी मी ही खजूर चिंचची चटणी बनवून घेतलेली आहे. साधारण एक गरम पाण्यामध्ये मी दहा मिनिट चिंच आणि खजूर भिजत घातलेले होते, ते मिक्सरला वाटून मी चाळणीने हे गाळून घेतलेले आहे. त्याच्यामध्ये आता मी अर्धा चमचा तिखट टाकत आहे चटपटीत बनवण्यासाठी. थोडासा चाट मसाला, जिरेपूड थोडीशी आणि चिमूटभर काळं मीठ. ही चटणी मिक्स करून घेऊया. आता हे पीठ साधारण पंधरा मिनिट भिजून झालेलं आहे, त्याच्यामुळं मी एक चमचा मी तेल टाकलेलं आहे आणि परत एकदा मळून घेते, का तर आपली bhakarwadi ही क्रंची होते, त्याच्यामुळं आपल्याला हे असं मळून घ्यायचं आहे परत एकदा पीठ. या पिठाचे आता साधारण आपण तीन असे भाग करून घेऊया. एक, दोन आणि हे तीन. आता याच्या लाट्या बनवून घेऊया आपण. परत एकदा ह्याला चांगलं असं मळून घ्यायचं, का तर क्रस क्रिस्पी हे असं आपण पीठ चांगलं मळून घेतलं की आपली अशी कुरकुरीत अशी bhakarwadi तयार होते. आता ह्याचा असा उंडा तयार करून घेऊया आणि याची पारी लाटून घेऊया. हे आता आपण असं लाटून घेऊया. शक्यतो याची उभंगच पोळी करून घ्यायची आहे आपल्याला, गोल तयार करायची नाही. याचा रोल बनवण्यासाठी आपल्याला बरं पडतं. हे असं लाटून घ्यायचं. आपण जेवढं चांगलं पीठ मळून घेऊ तेवढी आपली bhakarwadi क्रंची बनते. आता याची ही काठा आपण असे काढून टाकूया, आपल्याला रोल करायला बरं पडतं. आणि याची ही साईज अशी ठेवायची, हे तुम्ही पाहू शकता मी एवढं जाड ठेवलेलं आहे. हे चारही बाजूनी असे याचे टोकं काढून घ्यायचे. मी ही पोळी bhakarwadi करण्यासाठी चौकोनी लाटून घेतलेली आहे. आता याच्यावरती आपण ही चिंच खजूरची चटणी टाकणार आहोत. हे सारण व्यवस्थित बसावं आणि चवीलाही चटपटीत लागावी म्हणून आपण ही चिंच खजूरची चटणी टाकणार आहोत. ही टिप्स आहे.
हे व्यवस्थित सारण असं बेलण्याने लाटून घ्यायचं आणि हे रोल करताना व्यवस्थित बसतं, त्याच्यामुळं हे असं लाटून घ्यायचं आहे. आणि ही चटणी ह्या काठाला येऊ द्यायची नाही चिंच खजूरची. आणि असं काठाने पाणी लावून घ्यायचं रोल करण्यासाठी. तेलात सोडल्यानंतर आपली भाकरवडी फुटत नाही, त्याच्यासाठी असं पाणी लावून घ्यायचं. आता हे रोल असा करून घ्यायचा. हे असं करून घ्यायचं. जितका रोल बारीक करणं होईल तितकं बारीक करून घ्यायचं. आणि शेवटी ह्याला असं बोटाच्या साहाय्याने असं दाबून घ्यायचं, ते व्यवस्थित चिटकल्या जातं. हे असं बसून घ्यायचं व्यवस्थित बोटाच्या साहाय्याने. याचे आता स्लाइसेस कट करून घेऊया आपण असे छोटे छोटे. ह्या भाकरवडीच्या मधलं आवरण किती छान दिसत आहे हे तुम्ही पाहू शकता दोन्ही बाजूनी. ही अशी हातावरती अलगद हाताने अशी प्रेस करायची आणि मग तेलात सोडायची. तेल मी अगोदरच तापत ठेवलेलं होतं. हे अशा सोडून घेऊन बारीक गॅसवरती तळून घ्यायच्या, क्रंची होत्यात त्या. ह्या मी अशा तळून घेतलेल्या आहेत ह्या भाकरवडी. चटपटीत कुरकुरीत स्वादिष्ट अशी बाकरवडी तयार झालेली आहे.
Perfect, perfect, perfect.
हे तुम्ही पाहू शकता ह्या भाकरवडीला किती टेक्स्चर छान आलेलं आहे दोन्ही साईडनी. कुरकुरीत अशी ही तयार झालेली आहे बाकरवडी, स्वादिष्ट अशी ही बाकरवडी. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.